नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमचं आवडतं चॅनल मनोरंजन मंडळीमध्ये. मंडळी, तुमची आवडती मालिका ठरलं तर मग याचा मी आज भाग बनू शकलो नाही, त्याबद्दल सॉरी. मंडळी, आजचा भाग खूप जास्त छान होता, पण अर्जुन आणि सायलीचा मला एक सीन आवडला, त्याची मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. मंडळी, अर्जुन आणि सायली आपापल्या घरात खूप जास्त टेन्शनमध्ये दाखवलेले आहेत. अर्जुन सायलीचा विचार करत असतो आणि सायली अर्जुनचा. दोघेही खूप जास्त टेन्शनमध्ये दाखवलेले आहेत. आता मंडळी, अर्जुन सायलीला फोन लावतो आणि सायली पटकन फोन उचलते. मंडळी, दोघेही फोनवर बोलताना एकमेकात मग्न होतात. मंडळी, दोघांच्याही डोळ्यात अश्रू येतात. मंडळी, पुढे खूप जास्त छान दाखवलेलं आहे. मंडळी, अर्जुनला असा भास होतो की सायली त्याच्या जवळ येऊन बसलेली आहे आणि मंडळी, सायलीला असा भास होतो की अर्जुन तिच्या जवळ येऊन बसलेला आहे. मंडळी, दोघांनाही असं वाटत असतं की दोघेही एकमेकांचे अश्रू पुसत आहेत. मंडळी, हे सीन मला खूप आवडले, त्यामुळे मी हे तुमच्या संगती शेअर केले. मंडळी, मला असं वाटत आहे की अर्जुन आणि सायली लवकरात लवकर एकत्र यावेत. मंडळी, जर ते दोघे एकत्र आले तर मग मलाही खूप जास्त आनंद होईल आणि तुम्हालाही खूप जास्त आनंद होईल, हे मला माहिती आहे. मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.